बदलापूरमध्ये स्वसंरक्षणामुळे जो एन्काउंटर आमच्या पोलिसांनी केला त्याचं समर्थन करण्यापेक्षा त्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्या मंडळींना मिरच्या झोंबलेल्या आहेत. त्या नराधमाच्या ची बाजू ही पूर्ण बेशरम लोकांची टोळी मोकळ्या पद्धतीने घेते. त्यांच्या डोक्यामध्ये आमच्या आदरणीय devendra fadnavis साहेबांचा द्वेष एवढा नसानसामध्ये भरला आहे की त्यांना आज महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मिळालेला न्याय, सुरक्षतेची भावना ह्यापेक्षा मोठा देवेंद्रजींच्यावर असलेला द्वेष हा त्यांना मोठा वाटतोय. हो, आमचे देवाभाऊ आहेत सिंगम, कारण का आज आमच्या राज्यातली माता भगिनी आमचे देवाभाऊ गृहमंत्री असल्यामुळे ते सुरक्षित महाराष्ट्रामध्ये फिरू शकतात. माता भगिनींना माहिती आहे की त्यांच्याकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर देवाभाऊ त्यांना जागेवर ठेवणार नाही, अशा पद्धतीची भावना राज्यातल्या माता भगिनींची तयार झालेली आहे. आणि म्हणूनच हा संजय राजाराम राऊत सकाळी उठून झाकण धुल्यासारखा बडबड करत होता. आता बलात्कारांच्या बद्दल, महिला अत्याचाराबद्दल कोणी बोलावं ह्याची काहीतरी चौकट असली पाहिजे. ज्या संजय राजाराम राऊतवर आज पण डॉक्टर सपना पाटकरच्या छळण्याचा आरोप आहे, धमकवण्याचा आरोप आहे. तिच्या घरावर दारूचे बॉटल मारले अशी व्यथा तिने व्यक्त केलेली आहे. त्यांनी महिला अत्याचाराबद्दल आणि बलात्काराबद्दल बोलू नये. पहिलं त्या डॉक्टर महिलेला तू काय छळतोयस याबद्दल थोडी माहिती दे, तिला तिची माफी माग आणि मग देवाभाऊ आणि आमच्या सरकारवर सिंघम आणि या सगळ्या गोष्टीची बडबड करायला हिंमत कर. नाहीतर कधीतरी आमच्या त्या बहिणीला सुरक्षित ठेवण्यासाठी देवाभाऊचा वार तुझ्यावर पण चालवायला लागेल. म्हणे ते शाळेतले काहीतरी पॉर्न फिल्मचा उल्लेख केलाय, ते संघाशी निगडीत होते. आता पॉर्न फिल्म आणि तुझ्या मालकाच्या मुलाचा काय संबंध हे कधीतरी आम्हाला मग बोलायला लागेल, तोंड उघडायला लागेल. तुझ्या ज्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जो पॉर्न स्टार ठाकरे राहतो त्याचा मग चित्रपटांची कधीतरी वेब सिरीज काढायला लागेल, मग कळेल तो किती मोठा किती विकृत आहे. लहान मुलांचा त्या चित्रपटांमध्ये काय रोल आहे. म्हणून उगाच आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, आमच्या भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळींना बोलण्या अगोदर तुझ्या मातोश्रीमध्ये राहत असलेला पॉर्नस्टार ठाकरे त्याला पहिला वेळेत आवर, नंतर आम्हाला गावागावामध्ये मोठे स्क्रीन लावून या पॉर्नस्टार ठाकरेचे चित्रपट आम्हाला रिलीज करायला लागतील. बोला.
एकनाथ शिंदे म्हणतात मी सिंगम, फडणवीस म्हणतात मी सिंगम. या 2.5 वर्षात महाराष्ट्रामध्ये असंख्य बलात्कार आणि महिलांवर अत्याचार झाले. एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात तर ठाणे जिल्ह्यात devendra fadnavis यांच्या मतदारसंघात असंख्य अत्याचार झाले. मी आकडे देऊ शकतो असं संजय राऊत म्हणतात.
अहो, एकनाथ शिंदेजींच्या मतदारसंघात देवेंद्रजींच्या मतदारसंघामध्ये किती बलात्कार, किती महिला अत्याचार झाले, ही सत्य कधी ना कधीतरी मग बाहेर येईल, कारण की हात सहसा थोबाड उघडतो तशी परिस्थिती नाही. पण मतदारसंघात सोडा, मातोश्रीमध्ये राहत असलेल्या बलात्काराबद्दल, मातोश्रीमध्ये राहत असलेल्या शक्ती कपूर आणि रणजितची भूमिका राबवणाऱ्याला त्याला कधी तुम्ही आवर घालणार? मतदारसंघ राहिला बाजूला, पहिलं तुमचा matoshree हे तरी महिलांसाठी सुरक्षित आहे का? आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जेव्हा जिवंत होते तेव्हा महिलांना matoshree सुरक्षित वाटायची. आज तिथे मातोश्रीमध्ये राहत असलेल्या एका विकृतीमुळे मातोश्रीमध्ये महिला यायला घाबरतात, त्याबद्दल पहिले थोबाड उघड.